अकोला मनसे जनहित विभागाच्या वतीने अनाथ मुलींचा श्री अमितजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या जन्मदिनाच्या पूर्वसंध्येला अकोला येथील सूर्योदय बालगृह येथील एड्स बाधित असलेल्या 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. तसेच गायत्री बालिकाश्रम येथील आश्रममध्ये शिक्षण घेणाऱ्या 11वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या मुलींचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित विभागाच्या राज्य उपाध्यक्षा प्राध्यापक संगीता चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली जनहितचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव जगताप, जिल्हा उपाध्यक्ष अमोल पुंडकर, जिल्हा सचिव श्याम मोटवाणी, तालुका अध्यक्ष गोवर्धन वागाडे, दीपक टोंपे, मनोहर कानपुरे, दादाराव प्रधान, अविनाश मुरेकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकड, रिसोड, वाशिम.